मागच्या व्हिडिओ सांगितलेली मी कारणं की जे पण माझे बंधू भगिनी आहेत ज्यांच्या विवाहामध्ये विलंब होतोय किंवा अ, अडचणी येत आहेत, तर त्याची कारणं सांगितलेली. आणि आता उपाय उपा एकदम अ, सोपा उपाय. अशाने काय करायचं आहे की शुक्रवारच्या दिवशी दोन अ, बत्ताशे घ्यायचे तुम्हाला. बत्ताशे माहिती असतील की अ, आपण अ, महालक्ष्मीला जे चढवतो या फिर अ, देवांना अर्पित करतो, गोल असतात व्हाईट कलरचे, तर ते बत्ताशे घ्यायचे आणि एक अ, गुलाबजल घ्यायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि अ, हे सकाळच्या वेळी तुम्हाला करायचं आहे, दुपारी अ, बाराच्या आधी हा उपाय करायचा आहे. ते बत्ताशे घ्यायचे, बत्ताशे हातात घेऊन तुम्हाला इच्छा अ, व्यक्त करायची आहे मनातल्या मनात अ, पिंपळाच्या झाडाच्या इथं जाऊन. इच्छा व्यक्त केल्यानंतर एका प्लेटमध्ये, एक अ, कागदाची प्लेट असेल या प्लेट नसेल तर कागद असेल न्यूजपेपरावर ते बत्ताशे ठेवायचे इच्छा व्यक्त करून झाल्यावर. आणि गुलाबजल पण हातात घेऊन इच्छा व्यक्त करून त्या पिंपळाच्या झाडाला तो गुलाबजल वाहायचा आहे. आणि अ, त्या पिंपळाच्या झाडाला तीन परिक्रमा मारून तुम्हाला अ, प्रार्थना, हात जोडून प्रार्थना करायची, तीच इच्छा व्यक्त करायची विवाहाची, विवाहाच्या अ, विवाहामध्ये विलंब झाला नाही पाहिजे, विवाह झाला पाहिजे किंवा अ, विवाहातल्या अडचणी संपल्या पाहिजे, लवकरात लवकर विवाह झाला पाहिजे, अशी इच्छा अ, व्यक्त करायची. आणि तिकडची थोडीशी माती तुम्हाला घेऊन यायची, ती माती एखाद्या कागदामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये ठेवून तुम्हाला आपल्या पर्समध्ये ती नेहमी ठेवायची आहे. हा फक्त एक उपाय करा. हा कमीत कमी तुम्हाला सात शुक्रवार करायचा आहे. याचा अ, जो फरक आहे, गुण आहे, तुम्हाला पहिल्या शुक्रवारपासूनच येईल. अ, कमीत कमी एक शुक्रवार तरी करा आणि ती जी माती तुमच्या तुम्ही पर्समध्ये अ, ठेवा आणि रोज ती माती हातात घेऊन प्लॅस्टिकच्या रॅपरमध्येच अ, ठेवायची आणि अ, किंवा कागदामध्ये काढून ती अ, रोज इच्छा व्यक्त करून तुम्हाला ती तुमच्या पर्समध्ये रोजच्या रोज ठेवायची. याच्याने तुमचे विवाहाचे जे योग आहेत ते अ, बनणं सुरू होऊन जातात, विवाहाच्या अडचणी कमी होऊन जातात. अ, तुम्हाला हा उपाय करा आणि तुम्ही अ, तुमच्या जीवनातील हे विवाहासंबंधी ज्या अडचणी आहेत त्या अ, त्या समस्येचं निवारण करा आणि हा उपाय करून लाभ घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.